बातमी आहे राजकीय वर्तुळातून. शिंदे गटाचे नेते विजय शिवतारेंनी अजित पवारांसह शरद पवारांनाही खुलं आव्हान दिलंय. बारामती कुणा एकाचा सातबारा नाही असं म्हणत अजित पवारांचा बदला घेण्याची वेळ आली आहे असं आव्हान शिवतारेंनी दिलंय. आता लढाई दोन पवार विरुद्ध विजय बाबू शिवतारे असं म्हणत त्यांनी शड्डूच ठोकलाय. विजय शिवतारेंना जाहीर भाषणातून आव्हान देत अजित पवारांनी पुरंदरमध्ये त्यांचा पराभव केला होता. त्याची सल शिवतारेंच्या मनात अजून आहे. आता शिवतारेंनी अजित पवारांसह शरद पवारांना खुलं आव्हान दिलंय.
विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. उद्या 2-4 दिवसात जायचे काय जाहीर होईल त्यावेळेस मी सांगेन. 6,86,000 मतदान पवारांचं आहे आणि 5,80,000 मतदान पवार विरोधकांचं आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं. 680 मध्ये 2 भाग होतील आणि 580 मध्ये एकटा विजय शिवतारे असेल, घाबरू नका.